मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. महावितरणचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता श्री जी. आर. रिछवाल साहेब यांची आपण भाग 1मध्ये मुलाखत ऐकली. आज ऐकूया भाग क्रमांक 2. तर नमस्कार, सन्मानच्या या चर्चेमध्ये आपलं स्वागत आहे सर.
नमस्कार
सर, सोशल मीडिया याचा चांगल्या पद्धतीने उपयोग करू शकतो आणि याचं एक आदर्श उदाहरण म्हणून रिछवाल साहेब यांचं नाव घेतलं जातं. सर, नेमकी काय योजना आपण सुरू केलेली आहे?
सर, सर्वप्रथम सर्व माझ्या तमाम ग्राहकांना मी गणेशोत्सवानिमित्त शुभेच्छा देतो. सर, सर्वप्रथम आपण इथं जे दर्जेदार वीज पुरवठा करण्यासाठी जे आम्ही कटिबद्ध आहोत, त्यासाठी माननीय आमचे मुख्य अभियंता श्री कुमठेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथं काम करत आहोत. तर यासाठी माझ्या प्रत्येक ग्राहकाला कसा दर्जेदार वीज पुरवठा दिला जाईल याची आम्ही काळजी घेत असतो. त्यासाठी आमच्या माध्यमातून असे व्हॉट्सअप ग्रुप आम्ही तयार केलेले आहेत. ग्राहकांसाठी वेगळा, मेंटेनन्स टीमसाठी वेगळा आणि वसुलीसाठी वेगळा. तर ग्राहकांना वेळोवेळी त्या व्हॉट्सअप ग्रुपमार्फत सूचना दिल्या जातात की तुमचा सप्लाय ह्या पिरियडमध्ये बंद राहणार आहेत आणि त्यामुळे त्या हिशोबाने त्या ठिकाणी मेंटेनन्सचे कामे केली जाणार आहेत आणि त्यामुळे ग्राहकांना त्याची अगोदर सूचना मिळते व ग्राहक यामध्ये संतुष्ट आहे.
दुरुस्तीसाठी काय केलं आपण?
सर, सध्या आता दुरुस्तीसाठी आमच्या वरिष्ठांच्या सूचनेनुसार जे जे ट्रान्सफॉर्मरवर वेली चढलेले आहेत, जे जे ज्या ठिकाणी गवत वाढलेले आहेत, त्या ठिकाणी आमच्या कर्मचाऱ्यांमार्फत आम्ही सगळं ते साफसफाईचं काम सुरू केलेलं आहे. जवळजवळ माझ्या कार्यक्षेत्रामध्ये 1250 ट्रान्सफॉर्मर आहेत. त्यात सगळं 1250 ट्रान्सफॉर्मरचं क्लीन करण्याचे कामं युद्धपातळीवर आमच्याकडनं सुरू आहे आणि लवकरात लवकर ते आमचं कार्य संपेल आणि आमच्याकडनं दर्जेदार वीज पुरवठा हा माझ्या ग्राहकांना दिला जाईल याची मी खात्री देतो.
महावितरणबाबत कायम एक तक्रार केली जाते की उघड्या डीपी, मग डीपींना झाकण बसवा. आपल्या विभागामध्ये नेमकी काय स्थिती आहे?
सर, यामध्ये मला प्रामुख्याने सांगावंसं वाटतं की मेंटेनन्स टीममार्फत माझ्या कार्यक्षेत्रातील जे ज्या ठिकाणच्या तक्रारी आम्हाला प्राप्त होत आहेत त्या ठिकाणी त्या टीममार्फत ते सगळे उघडे झाकण आणि त्या उघड्या केबल्स त्या दुरुस्त करण्याचे काम आम्ही युद्धपातळीवर करत आहोत आणि ज्या ज्या तक्रारी आम्हाला प्राप्त होतात त्या ठिकाणी इमिजिएट आम्ही आमची टीम पाठवून त्या दुरुस्त करत आहोत. भविष्यातही अशा तक्रारींचं स्वागत आहे. यामध्ये मला प्रामुख्याने नमूद करायचं आहे की काही ठिकाणी आमच्या डिस्ट्रीब्युशन बॉक्समधील पट्ट्या, तांब्याच्या पट्ट्या चोरी होण्याचं प्रमाण थोडं वाढलेलं आहे. तर यामुळे ग्राहकांची गैरसोय होत आहे. तर मला ग्राहकांना एक आवाहन करू इच्छितो की ज्या ठिकाणी असा प्रकार काही निदर्शनात येत असेल तर त्वरित महावितरणशी संपर्क साधावा.
समजा एखाद्या भागामध्ये लाईट गेली आणि समोरच्या व्यक्तीची, ग्राहकाची खूप इमर्जन्सी आहे, तर त्यांनी कोणाशी संपर्क साधावा?
ज्या एरियामधली लाईट गेलेली असेल त्या एरियामध्ये कन्सर्न जनमित्र आहेत कार्यरत आपले, त्या सेक्शन ऑफिसर आहेत आणि नाही त्यांचे काही रिस्पॉन्स मिळाला तर आमच्या उपविभाग कार्यालयाला त्यांनी संपर्क साधायला पाहिजे, जेणेकरून त्यांची तक्रार दुरुस्त केली जाईल.
लाईट गेल्यानंतर महावितरणचे अधिकारी फोन उचलत नाही अशा पूर्वापार तक्रारी होत्या, यात बदल झाला आहे. आता नेमका काय बदल झाला आहे?
सर, लाईट गेल्यानंतर जे आमचे कर्मचारी आहेत तर ते त्या लाईट का गेली, कशामुळे गेली यावर ते काम करत असतात आणि त्या पिरियडमध्ये ग्राहकांचे फोनसुद्धा सुरू असतात, तर ते काम ते करणे याला प्रायोरिटी दिली जाते. त्यामुळे त्याचा फोन आणि त्याच्यानंतर त्यांना रिस्पॉन्स देणे, ग्राहकाला रिस्पॉन्स देणे हे पण आम्हाला क्रमपात्र आहे. परंतु गेलेला सप्लाय पूर्ववत करणे ही आमची प्रायोरिटी असते आणि ग्राहकांना त्याच पद्धतीने आम्हाला उत्तरं पण द्यावं लागतात आणि यामध्ये निश्चितच आता सुधारणा झालेली आहे. वीज पुरवठा जाण्याचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे.
एखाद्या ग्राहकाने जो अतिक्रमित बांधकाम करतोय आणि त्याच्यावरतीच हायटेन्शन वायर आहे, अशावेळी जर तुम्ही नोटीस द्यायला गेले आणि नोटीस घेतली नाही त्यांनी, तर तुम्ही काय पर्याय निवडताय आता?
सध्या आमच्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना आम्ही आमच्या विभागामार्फत असे सूचित केलेलं आहे की ज्या ज्या ठिकाणी असे काही नोटीस न घेण्याचे प्रमाण आहे त्या ठिकाणी ती नोटीस त्यांच्या घरावर लावण्यात येईल व तसे फोटोज काढून ठेवावेत, जेणेकरून भविष्यात असं काही दुर्घटना व्हायला नको, पण जर झाल्यास तर त्या पद्धतीने ते उपाययोजना करण्यात येईल.
दर्जेदार वीज पुरवठा करण्यासाठी महावितरण कटिबद्ध आहे असं अतिरिक्त कार्यकारी अभियंता जी. आर. रिछवाल साहेब यांनी सांगितले. सन्मानची आपण मनमोकळी बातचीत केली, ग्राहकांना याचा चांगला उपयोग होईल. त्याचप्रमाणे आपण जो काही ग्राहकांशी संपर्क ठेवण्यासाठी स्वतंत्र व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून, तो सुद्धा ग्राहकांसाठी खूप उपयोग होईल आणि ग्राहकांचं वीज पुरवठा खंडित होण्याचं आणि वीज पुरवठा अधिक चांगल्या पद्धतीने सक्षम होण्याचं काम निश्चितपणे चांगलं होईल अशा मी आपल्याला आमच्या सन्मानतर्फे शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Thank you. नमस्कार.
सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.